सुमन ही अतिशय श्रीमंत कुटुंबातील एकुलती एक मुलगी होती. तिच्या आईवडिलांचे तिच्यावर खूप प्रेम होते. जेव्हा जेव्हा तिने कुठलीही इच्छा व्यक्त केली, ती काही मिनिटातच हजर असायची. या सगळ्यामुळे सुमन थोडी जिद्दी आणि उद्धट बनली होती. तिच्या जिद्दीशिवाय तिने कोणालाच महत्त्व दिले नाही. जे हवं आहे ते पाहिजेच. एके दिवशी ती संजय या अनाथ मुलाच्या प्रेमात पडते. संजयचा छोटा मोठा व्यवसाय होता. सुमनने पक्का निश्चय केला की ती फक्त राजेशशीच लग्न करणार. त्याच्या आईवडिलांनी खूप समजावले की राजेश तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करू शकणार नाही आणि त्याला परिवारसुद्धा नाही. तू त्याच्यासोबत आनंदी नाही राहू शकत. पण मुलीच्या हट्टापुढे दोघांनीही हार मानली आणि सुमनचे लग्न राजेशशी झाले. लग्नात तिच्या वडिलांनी भरपूर हुंडा दिला. सुमनला जे हवे ते दिले. घर, कार, दागिने, पैसा, सर्व काही. राजेशला हे सर्व घ्यायचे नव्हते, पण सासू सासरे यांनी सांगितले की आम्ही जे काही देत आहोत ते आमच्या मुलीला देत आहोत. हे ऐकून राजेश गप्पच राहिला. लग्नानंतर काही महिने सर्व काही सुरळीत चालले. राजेशने सुमनची प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न केला. तिला कशाचीही कमतरता भासू दिली नाही. पण सुमनच्या गरजा वाढतच होत्या. तिचे रोज फिरणे, हॉटेलमध्ये जेवणे, डिझायनर ड्रेस, दागिने, पार्ट्या पाहिजे होत्या. जर राजेशने नकार दिला तर ती तिच्या वडिलांकडे मागून ती पूर्ण करत असे. राजेशने तिला समजावलं की वडिलांकडे नेहमी मागत जाऊ नकोस. वडिलांना विचारणे हे त्याला आवडत नव्हते. असे राजेश तिला समजावत असे तर ती त्याच्याशीच भांडू लागे की तुझ्याकडे काय आहे? तुझ्याकडे जे काही आहे ते सर्व माझ्या वडिलांनी दिलेले आहे. तू काही करू शकत नाही. प्रत्येक वेळी ती राजेशचा अपमान करू लागली. राजेशला हे सगळं सहन करणं कठीण जात होतं. तरीही घरच्या शांततेसाठी तो गप्पच बसला होता. एके दिवशी सुमनच्या काही मैत्रिणी आल्या होत्या. त्यांचा फिरायला जाण्याचा कार्यक्रम होता. सुमनने राजेशकडे पन्नास हजार रुपये मागितले, जे राजेशने देण्यास नकार दिला. सुमनचा पारा रागाने वर चढला. तिला तिच्या मैत्रिणींसमोर तिचा अपमान वाटला. तिने सर्वांसमोर राजेशवर ओरडायला सुरुवात केली. माझी इच्छा पूर्ण करण्याची तुझी लायकी नाही. हे घर, गाडी सर्व माझे आहेत. माझ्या वडिलांसमोर तुझी काहीच किंमत आणि तुझी लायकीसुद्धा नाही. आता राजेशची सहनशक्ती संपली. त्याने सुमनचा हात धरून जबरदस्तीने तिला त्याच्या खोलीत नेले आणि तिचे कुंकू, बिंदी, मंगळसूत्र काढले. सुमन ओरडत राहिली, पण राजेशने तिचे ऐकले नाही. सारं काही काढून सुमनला आरशासमोर उभं केलं आणि म्हणाला, स्वतःकडे बघ, ही आहे माझी लायकी, माझी किंमत. मी नसेन तर तुझ्या सौंदर्याला काहीच अर्थ उरणार नाही. आज तुझे सर्व मैत्रिणी जे तुझ्या मागे पुढे करत आहेत ते तुझ्यापासून दूर पळू लागतील. प्रत्येकाला वाटेल की तू तिच्या नवऱ्याला प्रेमात वेडे तर नाही ना करणार. तू विवाहित आहेस म्हणून तुझा आदर केला जातो.
आता माझ्या लायकीवर प्रश्न विचारण्यापूर्वी तुझे हे रूप लक्षात ठेव. असे बोलून तो खोलीतून निघून गेला. तो गेल्यावर सुमनला तिची चूक लक्षात आली. तिने ठरवले की ती राजेशची माफी मागून नवीन आयुष्य सुरू करेल आणि राजेश जे काही कमावेल त्यात आनंदी राहील. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.